नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कुळ आणि मूळ या छत्तीस भागांच्या मालिकेतील आजचा आपला तिसावा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत Kulrang म्हणजे नेमकं काय. खरं तर मला पण हा प्रश्न जेव्हा ऐकला त्यावेळेला मी थोडंसं आश्चर्यचकित झालो की हा आता नवीन काय प्रकार आलेला आहे. परंतु ज्या वेळेला आपल्याला कुळवृत्तांत काढायचा असतो त्यावेळेला काही लोक आपल्याला तुमच्या कुळवृत्तांतामध्ये तुमचा Kulrang काय आहे ते सांगतो असं सांगतात, किंवा तुम्हाला तुमच्या कुळाचा रंग माहीत नसेल तर तुम्ही फार एखादा माणूस म्हणतो आपण की फार कमी प्रतीचा माणूस झालो मी, अशा प्रकारचे आपल्याकडे बघितलं जातं. आणि माझ्याला मला माझ्या कुळाचा रंग माहीत नसेल तर मी कदाचित राजघराण्यातला आहे का नाही असा पण माझ्याकडे या दृष्टिकोनानं बघितलं जातं. त्यामुळे बरेच मित्र आपले घाबरलेले असतात आणि आपल्या कुळाचा रंग शोधण्यासाठी कोणाला तरी दोन हजार, चार हजार, पाच हजार रुपये देऊन त्याच्याकडून काहीतरी एखादा संदर्भ घेऊन हा माझ्या कुळाचा रंग आहे म्हणून इथून पुढे तो रंग उधळायला सुरुवात करतात. चला तर मग जाणून घेऊयात की खरोखर Kulrang म्हणजे नेमकं काय आणि Kulrang खरोखर अस्तित्वामध्ये होते का. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar. आपण पाहतात किमंतू लाईव्ह यूट्यूब चॅनल. पहिली गोष्ट, ज्या वेळेला कुळाचा रंग सांगितला जातो त्यावेळेला कुळवृत्तांत देणारे आपले काही मित्र, मला त्यांच्याबद्दल मी आधीच सांगितलेलं आहे की माझा त्यांच्याबद्दल काही आक्षेप नाही आहे. त्यांनी Kulrang सांगण्यासाठी दोन हजार रुपयाच्या जागी पाच हजार रुपये कमवावेत, चांगला व्यवसाय करावा, मोठं व्हावं. या जगामध्ये पैसे मिळत असतील तर कमवायला काही हरकत नाही, तर ते त्याच्याबद्दल आपल्याला काहीच आक्षेप नाही. पण हे लोक जे सांगतात कुळवृत्तांत बनवताना की कुळरंगाची जी डेफिनेशन सांगतात, व्याख्या सांगतात, ती अशी आहे की लाल, श्वेत, पिवळा, हिरवा अशा प्रकारचे Kulrang असतात. कुळाचा रंग हा कुळातील संबंधित वस्तू, उत्सव, प्राणी, घरदार या संबंधात वापरला जातो. जसं की घोड्याचा रंग, सिंहासनाचा रंग, राजछत्राचा रंग, कपड्याचा रंग, फेट्याचा रंग, पगडीचा रंग, फुलाचा रंग, खाद्यपदार्थाचा रंग इत्यादी माध्यमातून त्या रंगाचा उपयोग केला जातो. जसं की घरामध्ये लग्न असेल तर लग्नामध्ये ज्यांचा Kulrang भगवा आहे ते जास्तीत जास्त भगव्या रंगाचा वापर करणार, ज्यांचा पांढरा आहे ते पांढरा रंग वापरणार, ज्यांचा पिवळा आहे तो पिवळा रंगाचा वापर करणार. ही एक प्रकारची कुळाची रंगाच्या माध्यमातून समाजात वेगळी ओळख निर्माण करण्याची पद्धत किंवा प्रयत्न असतो असं आपण म्हणू शकतो, असं सांगितलं जातं. आता थोडंसं आपण वास्तवामध्ये येऊयात. वास्तवामध्ये जेव्हा मी विचार करतो तेव्हा मला असं कळतं की मराठ्यांची शहाण्णव कुळं आहेत.
तर जर समजा शहाण्णव कुळं असतील तर मला शहाण्णव रंगांची आव आवश्यकता भासणार, प्रत्येक कुळाला जर वेगळा Kulrang असेल स्वतःचा तर. आता शहाण्णव कलर त्या काळामध्ये खरोखर अस्तित्वामध्ये होते का? म्हणजे जुन्या काळापासून जेव्हा ही कुळं पडली, जास्त मागे नको जाऊया आपण, अगदी दहाव्या अकराव्या शतकात जायची काही गरज नाही. मराठ्यांची राजघराणी उदयास यायला लागली पंधराव्या शतकापासून. मराठा जात प्रस्तावित झाली सोळाव्या शतकामध्ये बऱ्यापैकी आपण म्हणतो नावारूपाला यायला लागली. आणि इंग्रजांच्या काळामध्ये मराठा ही कागदोपत्री जात झाली. कुळं जी होती ती कुळांची निर्मिती झाली अठरावं शतक येता येता आणि शहाण्णव कुळं निर्माण झाली. तर याचा अर्थ काय की ही शहाण्णव कुळं आपण म्हणू शकतो की शिवाजी महाराजांच्या काळापासून आपण पकडू अगदी मागं जाऊन की शिवाजी महाराजांच्या काळामध्ये कित्येक मराठा सरदारांना किंवा घराण्यांना वाव मिळाला पराक्रमाला. त्यांच्या पराक्रमांचे नंतर राजवंश झाले आणि त्यातून कुळं निर्माण झाली. आणि आधीची काही जे होते राजवंश महाराष्ट्रात नांदणारे, त्यांच्याशी काही लोकांनी स्वतःला जोडून घेतलं आणि असं करून शहाण्णव कुळं निर्माण झाली. तर आता जर मी म्हटलं की या शहाण्णव कुळांना शहाण्णव रंग दिले, तर हे शहाण्णव रंग खरोखर त्या काळी बनवता येत होते का जुन्या काळामध्ये? माझ्यासमोर हा प्रश्न निर्माण होतो. आणि शहाण्णव रंग आहेत कुठले आणि प्रत्येक Kul ते रंग त्या काळात वापरत होता याचा काय पुरावा आहे? त्या काळातलं सोडून देऊ, आत्ता तरी वापरतायत का? अजून त्याच्यामध्ये थोडं पुढं गेलो मी तर शहाण्णव ही कुळच झाली. या प्रत्येक कुळाच्या अंतर्गत अनेक पोटकुळं आणि उपकुळं आहेत. या उपकुळांमध्ये अनेक राजघराणी आहेत. म्हणजे एक मूळ Kul पकडलं मी तर त्याच्या आतमध्ये मला चार वेगळी वेगळी राजघराणी सापडतील. आपण धरून चालू की पाच धरून चालू आपण, प्रत्येक कुळाच्या अंतर्गत पाच राजघराणी झाली मिनिमम, कमीत कमी. ते शहाण्णव कुळा आणि त्याच्या गुणिले पाच करू आपण, तर किती राजघराणी होतील आपली? मग हा जर विचार केला तर तेवढे वेगळे वेगळे रंग ही कुळं त्या काळात वापरत होती का? तेवढ्या रंगांच्या वेगळ्या वेगळ्या छटा निर्माण केल्या जात होत्या का? तेवढ्या कुळांसाठी तेवढे वेगळे वेगळे रंग निर्माण करणाऱ्या फॅक्टऱ्या होत्या का? लोक त्याच एका रंगाचे कपडे घालून एकसुरी फिरत होते का? हा जर आपण विचार केला तर आपल्याला या गोष्टी तर्काला पटत नाहीत. या गोष्टी नव्हत्याच मुळामध्ये, म्हणून त्या तर्काला पटत नाहीचा विषय नाही. कुठल्याच तर्कावर टिकू पण शकणार नाहीत की इतक्या प्रकारची कुळं, इतक्या प्रकारची राजघराणी स्वतःचे वेगळे वेगळे कपडे, ड्रेस कोड डिझाईन करत असतील. म्हणजे उद्या एखादा नवीन Kul निर्माण झालं, Kul कसं निर्माण होत असेल, राजघराणं कसं निर्माण होत असेल? एखादी व्यक्ती एखाद्या गावाची पाटील होती, नंतर कर्तृत्वाने देशमुख झाली, सरदेशमुख झाली, त्यानंतर अजून पंचहजारी सरदार झाली, सेनापती झाली, मग ते Kul निर्माण झालं, मग एक राजघराणं निर्माण, राजघराण्यामध्ये एक नवीन Kul निर्माण झालं. अशा पद्धतीने किंवा जुने जे राजवंश होते, शिलाहार असतील, कदंब असतील, राष्ट्रकूट असतील, सातवाहन असतील, हे राजवंश होते, त्यांच्या काही प्रथा परंपरा होत्या. म्हणजे अशा पद्धतीने. तर असं कुठे झालंय का की एखादा नवीन राजवंश निर्माण झाला किंवा एखादं घराणं निर्माण झालं आणि त्याने असं ठरवलं की आमचा कलर हा म्हणून, आमचा रंग हा म्हणून. म्हणजे सातारच्या गादीचे दोन भाग झाले तर कोल्हापूरच्या गादीने ठरवलं की आम्ही ही याच पद्धतीचे कपडे घालणार, आम्हाला सातारच्या गादीशी आमचा संबंध ठेवायचा नाही, वेगळं काहीतरी आम्हाला दाखवायचं आमचं वैशिष्ट्य.
सातारच्या गादीने ठरवलं नाही भगव्या रंगावर आमचंच मक्तेदारी, तुम्ही भगवा रंग वापरायचा नाही, भगवे कपडे घालायचे नाही, तो तुमचा Kulrang होऊ शकत नाही, असं काही आहे काय? नाही ना. पेशव्यांच्या कालखंडामध्ये पण आपण बघतो की पेशव्यांचे पण वेगळे वेगळे वंश निर्माण झाले, वेगवेगळे राजे निर्माण झाले. मराठा सरदार जे होते ते भारतभर पसरले. तर मराठा सरदारांनी काही ठरवून घेतलं का की आता मी हा माझा रंग निर्माण करतो म्हणून? मी ज्या वेळेला शिंदे होते, शिंदेंनी ग्वाल्हेरला गादी निर्माण केली तेव्हा त्यांनी असं ठरवलं का की आता बाकीचे जे कोणी शिंदे असतील महाराष्ट्रामध्ये राहिलेले मागे, किंवा माळव्यामध्ये नेमाजी शिंदे होते, अजून बाकीचे लोक होते, शिंदे काही फक्त एकच नव्हते निर्माण झालेले, अजूनही बरेच शिंदे आडनावाचे राजघराणे आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. कदम आडनावाचे बरेच राजवंश आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. मग या सगळ्यांनी ठरवलं का की मग आता ग्वाल्हेरला गादी स्थापन केली तर माझा रंग वेगळा, आता मी याच रंगामध्ये नाहतो म्हणून? नाही ना. मग ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत की आपण थोड्याशा तर्काने विचारात घेतल्या पाहिजेत. दुसरी एक गोष्ट आपण अशी विचारात घेतली पाहिजे की समजा एखाद्या कुळाने ठरवलं जरी की त्याचा अमुक एक रंग ठरवायचा, तर मग त्याच रंगातल्या सगळ्या गोष्टी त्याने कशा गोळा कराव्या? जिथे सांगितलं आहे की बाबा उत्सवामध्ये कपडे, तर राजघराण्यात मोठमोठी लग्न होत असत, तर मग ते त्यांचे राजघराण्यातले सगळे सेवक, सगळे नोकर, राजघराण्यातली माणसं, संबंधित सगळे नातेवाईक का एकाच रंगामध्ये येणार, तेवढे कपडे येणार कुठून त्या रंगामध्ये आणायला? दुसरी गोष्ट की शिवछत्रपतींचा राज्याभिषेक झाला त्यावेळेला शिवछत्रपतींच्या घराण्यातल्या सगळ्या लोकांनी एकच कपडे घातले होते का? तिथे जे काही अधिकारी उभे राहिले होते, अधिकारी त्यांच्या त्यांच्या कुळाच्या प्रमाणे कपडे घालून आले होते का, रंगाप्रमाणे जे होते ते, का साधेसे कपडे घालून आले होते राज्याभिषेकाला जे होते ते? इतर बाकीचे जेवढे सगळे मानकरी उभे होते ते सगळे काही त्यांच्या त्यांच्या कुळाचे कपडे घालून आले होते का मोठा उत्सव साजरा करायचा म्हणून? तसं कुठं कोणी लिहून ठेवलेलं नाही, लिहून ठेवलेलं. दुसरी गोष्ट आहे की मगाशी मी म्हणलं जसं की अगदी बाकीच्यांनी सोडून देऊ आपण, शिवछत्रपतींनी जरी ठरवलं असतं की सगळ्या गोष्टी एकाच प्रकारच्या करायच्या तर करणार कुठून? तेवढे कारखाने कुठे आहेत की तेवढे रंग कुठून मिळणार, तेवढे कपडे कुठून तयार होणार? उदाहरणार्थ एखाद्या माणसाने ठरवलं की बाबा त्याला सगळे प्राणी मला आता भगव्या रंगाचे कुठून आणायचे, माझा Kulrang भगवा आहे तर. एखाद्याचा Kulrang लाल आहे तर आता त्याने लाल रंगाचा घोडा कुठून घेऊन यायचा, कुठे मिळणार त्याला तो? सिंहासन मी माझं लाल रंगाने रंगवलं तर चांगलं वाटेल काय? सोनेरी माझं सोन्याला सोन्याचा मुलामा दिला, त्याला लाल रंग मारतो अजून मी, लाल रंग माझ्या कुळाचा रंग आहे म्हणून. राजछत्र आहे माझ्या डोक्यावर, तर राजछत्राचा मी माझ्या कुळाचा रंग करणार कसा काय? पहिली गोष्ट, छत्र धरायचा तुम्हाला अधिकार आहे का? तर त्याला रंग मारायचा नंतरची गोष्ट झाली. कपड्यांचा रंग, फेट्यांचा रंग, पगडीचा रंग हे काही ठराविक प्रकारचे ठराविक रंगाचेच फेटे त्या काळामध्ये उपलब्ध होऊ शकत होते, कारण मर्यादा होती रंग बनवण्यावर. आज आज जसं आपण कॉम्प्युटर प्रिंटेड रंग बनवतो तसं नव्हतं त्या काळामध्ये. एखाद्याने ठरवलं जरी की माझ्या कुळाचा रंग मी आता जांभळा ठरवतो, जांभळ्या रंगाचा फेटा आणायचा कुठून आणि किती आणणार आणून, आणि ते मिळणार का मला वेळेला, आणि मला आयुष्यभर मिळत राहणार का, माझ्या पिढ्यानपिढ्या मिळत राहणार का, कसं होणार ते? आणि हे काही मुख्य रंग नाही आहेत, पिवळा, हिरवा, लाल, पांढरा वगैरे. एवढी कुळं, एवढी उपकुळं, तर किती रंग, तर ते किती उपरंग होतील त्याच्याबद्दल, कोण कुठे शोधत बसणार त्याला?
फुलांचा रंग, खाद्यपदार्थांचा रंग मी कसा मिळवणार माझा? आता माझा समजा रंग हिरवा आहे किंवा माझा रंग आहे तो पांढरा आहे, धरून चालू मी, माझा पांढरा रंग आहे. आता पांढऱ्या रंगाचा आंबा कुठून आणू मी? आंबे मला टोकरीमध्ये ठेवायचे, फळं, मग आंबे मी वापरायचेच नाहीत का माझ्या याच्यामध्ये? तर ह्या अशा बऱ्याचशा तर्काला धरून असणाऱ्या अडचणी आणि समस्या बघितल्या की आपल्या एक गोष्ट सरळ लक्षात येते. त्यातही आजही आजही आजच्या राजघराण्यात होणारे तुम्ही लग्न बघा की मागच्या काळातलं सोडून देऊ आपण, असं धरून ठेवू आपण की प्रत्येक राजघराण्याचा स्वतःचा एक रंग आहे. आजही आपल्याकडे निंबाळकर आहेत, घाटगे आहेत, त्यानंतर आपण म्हणतो की भोसले आहेत, अजून बरेचसे नामांकित राजघराणे आहेत आपण म्हणतो, सगळीकडे घोरपडे आहेत, गायकवाड आहेत बडोद्याचे, शिंदे आहेत, होळकर आहेत. तर ह्या सगळ्यांमध्ये जेव्हा लग्न समारंभ होतात त्यावेळेला लग्न समारंभामध्ये समजा दोन घरांमध्ये लग्न समारंभ झाला, निंबाळकर आणि भोसले यांच्या गायकवाड यांच्यामध्ये लग्न समारंभ झाला, निंबाळकर आणि गायकवाड, तर बाकीचे सर्व राजघराण्यातील लोक तिथं उपस्थित होतच असतात. तर ते येताना काही त्यांच्या कुळाच्या रंगाचे पोशाख घालून येतात का आवर्जून आजही? किंवा ज्या राजघराण्यामध्ये दोन लग्न होत असतात त्यांच्या त्यांच्या कुळाचे पोशाख त्यांचे नातेवाईक घालतात का? का त्यांचे सेवक पण त्या पोशाखामध्ये असतात का आजही? नसतात ना. जर असते खरोखर अशा प्रकारचे Kulrang तर त्यांनी ते पाळले असते. बाकीच्या गोष्टी पण पाळतो आपण, तर Kulrang न पाळायला काय झालं आपल्याला? पण नाहीच आहे. परत एकदा तुम्ही विचार करा, परत एकदा तुम्ही अठराव्या शतकाच्या आधीचे कुळवृत्तांत काढून पहा, एकोणीसशे पन्नासच्या आधीचे कुळवृत्तांत काढून पहा आणि आत्ता दोन हजार बावीसचा कुळवृत्तांत बघा, तर तुम्हाला मागे कुठे Kulrang आढळतो? कुठल्या कुळवृत्तांतामध्ये? मागे तो नव्हताच म्हणून त्यात आढळत नाही ना, असता तर आढळला असता. तर Kulrang ही गोष्ट अत्यंत स्पष्ट आपण सांगू शकतो की पैसा कमवण्यासाठी निर्माण झालेली आणि ती कुळवृत्तांतामध्ये ॲड केलेली. अर्थात जर कोणाला स्वतःची वेगळी ओळख निर्माण करायची असेल तर आज ते शक्य आहे सहज. कोणी असं म्हणलं की माझ्या कुळाला मी हाच रंग वापरणार, कुळाला तर रंग वापरता येणं शक्य नाही, कारण एका कुळामध्ये अनेक उप पोटकुळं, उपकुळं आहेत, अनेक राजघराणी आहेत, अनेक आडनाव आहेत वेगळी वेगळी, प्रत्येकाची चॉईस वेगळी आहे. तुम्ही आज मी आज म्हणलं की मी या कुळामध्ये आहे तर मी या कुळाचा हा रंग ठरवून टाकला, असं होणार नाही. प्रत्येकाचं हजारोनी लोक प्रत्येक कुळामध्ये आहेत, लाखोनी मराठ्यांच्या कुळामध्ये लोक आहेत, ते एकच रंग स्वीकारणार नाहीत काही झालं तरी पण स्वीकारू शकणार नाहीत आणि वापरू पण शकणार नाहीत त्यांच्या कार्यक्रमामध्ये, वास्तवामध्ये ज्या अडचणी आहेत त्याच्यामुळे. त्यामुळे Kulrang ही संकल्पनाच अस्तित्वामध्ये येऊ शकत नाही आणि अस्तित्वात आली तरी ती वास्तवात येऊ शकत नाही आचरणामध्ये, ही त्याच्यामध्ये समस्या आहे. तर बाकी आपल्या आपण सर्वजण आता ज्ञानी आहात, आपल्याला ठरवायचं असेल तर आपण आपल्या घराण्याचा एखादा रंग ठरवून घेऊ शकता किंवा आपल्या घराण्यापुरता ठरवू शकता.
कुळापुर कुळाचा रंग नाही ठरवू शकत तुम्ही, कारण कुळामध्ये माझे हजारो बाकीचे नातेवाईक आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर इथं सांगताना जे सांगितलं जातं ते घराण्याचा रंग म्हणलं जात नाही कुळवृत्तांतामध्ये, कुळाचा रंग म्हणलं जातं, ते चुकीचं. कोणी जर असं म्हणलं की तुमच्या घराण्याचा एखादा रंग मी सांगतो, तर एक वेळ समजण्यासारखं आहे. कोणी असं म्हणलं की मला त्यात काय जायचं नाही इतिहासामध्ये मागे, इथून पुढे माझ्या घराण्याचा रंग हा आम्ही ठरवलेत, काय हरकत आहे, कोण अडवणार आहे तुम्हाला? मला पण वाटलं, मला खूप माज आला, मी म्हणतो की मी परत एक माफिया ब्लॅक स्कॉर्पिओ घेतली, मी म्हणलं माझ्या कुळाचा रंग काळा आहे, मी आता काळ्या रंगाचेच कपडे घालून फिरणार, कोण मला अडवणार? नाही अडवू शकत. ते आपल्या आपल्या इच्छेचा प्रश्न आहे. फक्त विषय काय याच्यामध्ये आपण समजून घेतला पाहिजे. व्यवसाय करतात त्यांना करू द्या, त्याच्याबद्दल काही प्रॉब्लेम नाही. ज्यांना त्यांच्याकडनं पैसे देऊन Kulrang घ्यायचा आहे घेऊ द्यात, त्यांचा त्यांच्या श्रद्धेचा विषय काही करू शकत नाही आपण. आपल्याला वाटतं आपला नवीन एक Kulrang निर्माण करावा, करा, त्याने पण काही समाजामध्ये बदल घडत नाही किंवा फरक पडत नाही. फक्त तर्क आणि पुरावा याने आपण विचार केला पाहिजे गोष्टी करताना आणि समजून घेतलं पाहिजे काय सत्य आहे असत्य. त्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. आपला कोणावर काही ऑब्जेक्शन नाही आणि आक्षेप पण नाही. ज्याला जे करायचं ते करायला तो मनुष्य मोकळा. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते नेहमीप्रमाणे व्हिडिओवर लाईक करून आणि कमेंट करून कळवा. आज आपण इथेच थांबूयात. जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आपल्या मित्रांमध्ये. त्याचबरोबर या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच किमंतु लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर किमंतु लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून अशा प्रकारचे नवीन व्हिडिओ पाहता येतील. त्याचबरोबर हे थोडेसे आपण जे तर्कशुद्ध व्हिडिओ म्हणतो की प्रथा परंपरांचा अभ्यास करायचा आणि थोडंसं तर्कशुद्ध विचार करायचा, वेळ जातो त्याला व्हिडिओ बनवायला. व्हिडिओ जरी दहा मिनिटाचा झाला, पंधरा मिनिटाचा झाला तरी बनवायला विचार करायला पुष्कळ वेळ लागतो. जर आपल्याला कोणत्याही माध्यमातून किमंतु लाईव्ह चॅनलला मदत करता येत असेल, Google Pay, subscribe, super thanks किंवा मेंबरशिपच्या, तर आपलं स्वागत आहे. इतिहासाचं, समाजाचं, धर्माचं आणि विज्ञानाचं अशाच प्रकारे वस्तुनिष्ठ मूल्यमापन, चिकित्सक विश्लेषण आणि तर्कशुद्ध विवेचन ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतु लाईव्ह. भेटूयात उद्या एका अशा नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.